तर बी एस एन एल कंपनीने रस्ता खुदाई कमी अकरा लाख इतकी रक्कम ग्रामपंचायतकडे जमा केली होती सदरचा निधीबाबत पत्रकारांनी ग्रामसेवक कुमार वंजिरे यांना प्रश्न विचारला असता उलट ग्रामसेवकाने पत्रकारांना आरेरावीची भाषा करत उद्धट उत्तरे दिल्याने ग्रामस्थांनी ग्रामसेवकाचा जाहीर निषेध नोंदविला त्यामुळे ग्रामसभेत एकच गोंधळ उडाला यासह अनेक विषय ग्रामसभेत ग्रामस्थांनी मांडले सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच पल्लवी पवार होत्या विषय वाचन भाऊस चौगुले यांनी केले यावेळी ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीचे मुदत संपलेल्या गाळ्यांना भाडेवाढ करून गाळ्यांचा लिलाव करण्याचा ठराव मंजूर करण्यात आला मयत निधी एक हजारऐवजी दोन हजार करणे दत्त मंदिर परिसरात असणाऱ्या मोकळ्या जागेस कंपाउंड करून ती जागा ग्रामपंचायतीच्या ताब्यात घेणे तारदाळमधील घरपाळांची पाच कोटी इतकी रक्कम थकीत असल्याने संबंधित औद्योगिक कारखानदारांना नोटिसा काढून वसुली करणे मराठी शाळेजवळील गावठाण जागेत मराठा सांस्कृतिक भवन उभारणीसाठी जागा देणे नवीन प्लॉटिंग करणाऱ्यांनी रस्ते गटर्स व लाईटची व्यवस्था करून ओपन स्पेस दोन हजार सतरापासूनचे ग्रामपंचायतीच्या ताब्यात देणे यासह अनेक ठराव ग्रामसभेत करण्यात आले यावेळी यशवंतवाणी संजय साळुंके सूर्यकांत जाधव सुनील शिंदे किसन शिंदे गजानन पाटील यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी अनेक प्रश्नांचा भडीमार करत ग्रामसेवकाला धारेवर धरले त्यामुळे सदरची गावसभा ही वादळी ठरल्याने तारदाळ परिसरात चर्चेचा विषय ठरली होती शक्ती न्यूज युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील